श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊलींना त्रिवार वंदन. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने प्रत्येक dindori pranit श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त आणि श्री datta महाराजांच्या जयंतीनिमित्त वेदतुल्य मानल्या जाणाऱ्या श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे वाचन आणि अखंड नामजप यज्ञ सप्ताह सोहळा साजरा केला जातो. परमपूज्य gurumauli आपल्या हितगुजातून सांगतात की गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. एकूण 53 अध्याय असलेला हा ग्रंथ, याची फलश्रुती काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. पहिला अध्याय, या अध्यायाच्या पठणाने नित्य गुरु चिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा, या अध्यायाच्या पठणाने कलिबाधा व सर्व रोग बाधा नाहीशी होतात. तिसरा अध्याय, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. चौथ्या अध्यायाच्या पठणाने श्रीचलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. पाचव्या अध्यायाच्या वाचनाने शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा, दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. सातव्या अध्यायाने पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. आठव्या अध्यायाने बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. नववा अध्याय, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. दहाव्या अध्यायाच्या पठणाने नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. 11व्या अध्याय, वाचादोष तसेच वेड नाहीसे होतात. अध्याय 12वा, संकटे दैन्य दारिद्र्य यांचे निवारण होते. 13वा अध्यायाच्या पठणाने सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. 14वा अध्याय, प्राणघातक गंडांतरांपासून संरक्षण लाभते. 15व्या अध्याय, तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. 16वा अध्याय, आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. 17व्या अध्यायाच्या पठणाने ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. 18वा अध्याय, संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. 19व्या अध्यायाच्या पठणाने भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी यातर पुण्य लाभते. 20वा अध्याय, गुरुस्मरण करुणी मनी पूजा करी व गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मसंबंध परिहरेल, ब्रह्मसंबंधाचं निवारण होईल. 21वा अध्याय, मृत्युभयापासून मुक्तता. 22वा अध्याय, वांझपण दूर होते, बाळंतिणीला चांगले दूध येईल. 23व्या अध्यायाने पिशाच्च बाधा नष्ट होते, राज्यमान्यता प्राप्त होते. 24वा अध्याय, भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. 25व्या अध्यायाच्या पठणाने अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. 26व्या अध्यायाने शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात.
27व्या अध्यायाच्या पठणाने गर्व नष्ट होऊन चित्तशुद्ध होते, विद्वानांचा छळ दोषांची निवृत्ती होते. 28व्या अध्यायाने वाईट कर्माचे दोष दूत होतात, सप्तक सापडतो. 29व्या अध्यायाने स्त्रीछळ दोष, वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. 30व्या अध्यायाच्या पठणाने कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते, सौभाग्य वृद्धी होते. 31व्या अध्यायाने पतीवर येणारे विघ्ने टळतात. 32व्या अध्यायाने वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. 33व्या अध्यायाच्या वाचनाने वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. 34व्या अध्यायाने प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. 35व्या अध्यायाने हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. 36व्या अध्यायाच्या पठणाने चुकीच्या समजुतीत जाऊन अंतःकरण शुद्ध होते. 37व्या अध्यायाने मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. 38व्या अध्यायाच्या पठणाने निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. 39व्या अध्यायाच्या पठणाने सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. 40व्या अध्यायाच्या पठणाने कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. 41व्या अध्यायाच्या पठणाने सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. 42व्या अध्यायाच्या पठणाने विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. 43व्या अध्यायाच्या पठणाने गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. 44व्या अध्यायाने मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. 45व्या अध्यायाच्या पठणाने कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. 46व्या अध्यायाने चिंताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. 47व्या अध्यायाच्या पठणाने पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. 48व्या अध्यायाच्या पठणाने गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते, विघ्न टळते. 49व्या अध्यायाच्या पठणाने तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे समान होते. 50व्या अध्यायाच्या वाचनाने ग्रंथीरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. 51व्या अध्यायाच्या पठणाने सुखसमृद्धी व अंतिमोक्ष प्राप्ती होते. 52 अध्यायाच्या पठणाने श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. श्री गुरुचरित्र हा परमपावन पवित्र ग्रंथ असून गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने श्रद्धेने या ग्रंथाचे पारायण केल्यास इच्छित मनोरथ पूर्ण होतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.